मोबाईलला दिलेला वेळ हा आपला नसतोच मुळात. मोबाईलला दिलेला वेळ हा आपल्यासाठी नसतो, तो कुणासाठी तरी असतो. मोबाईल कुणाचा तरी येणार आहे, त्याला आपण वेळ देणार आहे, त्याचं काहीतरी आपल्याकडे काम असतं. आणि म्हणून बहुतांश वेळा नव्वद टक्के फोन दुसऱ्यासाठी आपण यूज करतो, स्वतःसाठी नाही. आणि वक्तृत्व कला ही अशी गोष्ट आहे, ही स्वतःसाठीच आहे. वक्तृत्वाची कधी वाटणी होत नाही. दोन भावाभावामध्ये भाषणाची वाटणी झाली, वक्तृत्व शैलीची वाटणी झाली, असं होत नाही. वक्तृत्व हे तुमचं आहे आणि तुम्हालाच आहे, शेवटपर्यंत तुम्हाला आहे. म्हणजे आज वक्तृत्व कमावलं तर त्याचा संपूर्ण उपभोग तुम्हालाच घ्यायचा आहे, ते तुमच्यासाठीच आहे. वक्तृत्व ही प्रॉपर्टी बायकोची नाही, मुलाची नाही, पाहुण्या रावळ्याची नाही, मित्राची नाही, ही तुमची आणि तुमचीच आहे. म्हणजे भाषण कमावलं तर यामध्ये दुसरा कोणाचा वाटा नाही. वक्तृत्व तुम्ही तुमचं विकसित केलं तर याच्यामध्ये कोणाचाही वाटा नाही, तुमचंच आहे ते. आणि जे स्वतःचं आहे त्याला तुमच्याकडे वेळ नाही. हा, म्हणजे बंगला कमावला, पैसे कमावले, सगळ्यांचा वाटा आहे. मुलाचा वाटा आहे, भावाचा वाटा आहे, बायकोचा वाटा आहे, पाहुण्या रावळ्याचा सुद्धा वाटा असतो. कारण पाहुण्या रावळ्यासाठी सुद्धा तुम्हाला एक गेस्ट रूम काढावी लागते. काढावी लागते की नाही? कुणासाठी गेस्ट रूम आहे? गेस्टसाठी. हप्ते कोण भरतंय? तुम्ही. रूम कुणाची? गेस्टची. हप्ते कोण भरतंय? आपण. म्हणजे आपण हा जो बाकीचा प्रॉपर्टी असेल, बंगला असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये बाकीच्यांचा काही ना काही हिस्सा असतो. पण वक्तृत्व ही अशी गोष्ट आहे, यामध्ये कोणाचाही हिस्सा नाही, हे फक्त तुमचं आणि तुमचंच आहे. आणि म्हणून जे स्वतःचं आहे त्याच्यासाठी आपल्याकडे द्यायला वेळ नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला माझ्याकडे येणारा प्रशिक्षणार्थी असा आहे की महाराज सहा महिने झालं मी तुमच्याकडे यायचा विचार करतो. आपल्यापैकी आहेत का नाही? खरं काही आपल्यापैकी आहेत का नाही? खूप दिवसापासून यायचं होतं भाषण कला प्रशिक्षणासाठी, पण येणं झालं नाही. आहेत की नाही आपल्यापैकी? खरं सांगा, खरं सांगा, किती लोक आहेत असे? आहे का नाही? अर्धे लोक तर आहेत की खूप दिवसापासून विचार करतोय महाराजांकडे जायचंय भाषण कला प्रशिक्षणासाठी, पण वेळच भेटत नाही. म्हणजे सगळ्या कामांना वेळ दिला, मित्रांना दिला, बायकांना दिला, मुलांना दिला, पैसे कमवण्यासाठी दिला, पण वक्तृत्व कमवण्यासाठी तुम्ही वेळ नाही दिला. आणि मग वक्तृत्व का जमत नाही त्याचं प्रमुख कारण आहे तुम्ही त्याला वेळच देत नाही.
आतापर्यंत ज्या ज्या गोष्टीला तुम्ही वेळ दिला ती ती गोष्ट तुमच्याकडे आहे. पैसा कमवण्यासाठी वेळ दिला, तुमच्याकडे आहे. फ्लॅट घ्यायचा होता म्हणून खूप राब राब राबलात आणि तुमच्याकडे आज फ्लॅट आहे. नाही, फ्लॅट घ्यायचा होता म्हणून खूप राब राब राबलात, पैसे मिळवलेत, अट्टहास केला, आज तुमच्याकडे फ्लॅट आहे. मग वक्तृत्व मिळवण्यासाठी काय राबलात, कुठं अट्टहास केला? मग त्या वक्तृत्वासाठी काहीच केलं नाही म्हणून वक्तृत्व आपल्याकडे नाही. साधी गोष्ट. वक्तृत्वासाठी आपल्याकडं का वक्तृत्व नाही? आपण त्याच्यासाठी काही केलंच नाही. आणि म्हणून येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आपल्याला वक्तृत्वासाठी काहीतरी करायचंय. ते काय करायचंय, कसं करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, ती वक्तृत्व अवगत करण्याची योग्य पद्धत कोणती, योग्य मार्ग कोणते आणि त्यातले शॉर्टकट कोणते. आणि रस्ता, करेक्ट रस्ता माहीत नाही म्हणून आपण कधी कधी चुकीच्या रस्त्यानं प्रवेश करतो, प्रवास करतो. मग मी तुम्हाला करेक्ट रस्ता सांगणार आहे या दोन महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये की पटकन आपण चांगल्या भाषणापर्यंत कसे जाऊ.